नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
वारणानगरला 1 ऑगस्टपासून वर्षा व्याख्यानमालेचे आयोजन. येथील श्री तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखाना आणि श्री शारदा वाचन मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने गेली 47 वर्षापासून सुरू असलेली वर्षा व्याख्यानमाला यावर्षी गुरुवार दिनांक 1 ऑगस्ट ते 8 ऑगस्ट 2025 या कालावधीत होणार असल्याची माहिती संस्थेचे कार्यवाहक बीबी दोशिंगे यांनी दिली. दिनांक 1 ऑगस्ट ते 8 ऑगस्ट या कालावधीत होणारे वर्षा व्याख्यानमालेचे सर्व कार्यक्रम येथील लालबहादूर शास्त्री भवनमध्ये दररोज सायंकाळी 6 वाजता होणार असून या व्याख्यानमालेचा उद्घाटन समारंभ वारणा समूहाचे नेते डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते होणार आहे. या वर्षीच्या वर्षा व्याख्यानमालेत विविध विषयावर व्याख्यानांचे कार्यक्रम आयोजित केले आहेत. या वर्षीच्या 47व्या वर्षातील वर्षा व्याख्यानमालेत शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी मोराळे पेड येथील गुरुवर्य भालचंद्र पाटील काका यांचे गुरुचरित्रातून गुरु आज्ञा या विषयावर व्याख्यान होणार आहे. शनिवार दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी पेठ वडगाव येथील प्राध्यापक प्रमोद झावरे यांचे हास्य फुलविते मानवी जीवन या विषयावर व्याख्यान होणार असून रविवार दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी कोल्हापूर येथील प्राध्यापिका सौ सुषमा पाटील यांचे आई संस्काराचे विद्यापीठ, तर सोमवार दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी कोल्हापूर येथील श्री अजय सावंत यांचे सायबर क्राईम आजची तरुणाई या विषयावर व्याख्यान होणार आहे. मंगळवार दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी कोल्हापूर येथील श्री गुरुराज कदम यांचे जिंदगी गेली फाट्यावर, चला आता वाचन कट्ट्यावर या विषयावर व्याख्यान होणार आहे. बुधवार दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजी कोल्हापूर येथील प्राध्यापक जयसिंगराव सावंत यांचे तणावमुक्त जीवन, तर गुरुवार दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी कोल्हापूर येथील प्राध्यापक उमेश सुतार यांचे भारतीय संविधानाचा सांगावा या विषयावर व्याख्यान होणार आहे. शुक्रवार दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी वारणानगर येथील प्राध्यापक NR Chopde यांचे वारणेच्या तीरावर या विषयावर व्याख्यान होणार आहे. अशा विविध विषयावरील व्याख्याने होणार असून प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही वर्षा व्याख्यानमालेच्या सर्व कार्यक्रमाला रसिक श्रोत्यांनी बहुसंख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन शारदा वाचन मंदिराचे उपाध्यक्ष प्रतापराव पाटील, कार्याध्यक्ष SR Bhagat आणि कार्यवाहक बीबी दोशिंगे यांनी केले आहे. यावेळी संस्थेचे सदस्य जगन्नाथ चरापले, प्रमोद पाटील, अनंत पाटील, शशिकांत कुलकर्णी, जयसिंग पाटील, ग्रंथपाल ग्रंथमित्र बाबासाहेब कावळे आदी मान्यवर उपस्थित होते.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.